विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
महाविकास आघाडीच्या नेरेटिव्हमुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भरघोस मतांनी विजयी करा, पंकजाताई मुंडे. खोटा आणि अपप्रचार करणाऱ्या महाविकास आघाडीच्या फेक नरेटिव्हमुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं. मात्र अशा खोट्या प्रचारापासून आता जनता सावध झाली आहे. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रात फेक नरेटिव्ह नाही तर फक्त विकासाचा नेरेटिव्ह चालेल, असा दावा भाजपच्या नेत्या आणि आमदार पंकजाताई मुंडे यांनी केलाय. सांगली जिल्ह्यातील बेडग इथं महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचार सभेत पंकजाताई मुंडे या बोलत होत्या. मागील दहा वर्षापासून पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आहे. संविधानाच्या रक्षणासाठी ते त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे संविधानाला धोका आहे अशा भूलथापांना विरोधकांनी आता बंद करावेत, असं सांगून पंकजा मुंडे पुढं म्हणाल्या, महाविकास आघाडीकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, त्यामुळेच ते खोटे आरोप आणि अपप्रचार करत आहेत. अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. मिरजेतील महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्यासहित राज्यातील सर्वच महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहनही पंकजा मुंडे यांनी यावेळी केलंय.
आणि त्यामुळे त्यांना गरिबाची पीडा कळते, त्याच्यामुळे गरिबासाठी ते काम करतात. अपप्रचार करायला काही लागत नाही, वाईट काम करायला काही लागत नाही, कुणाला पाडायला काही लागत नाही. लोकसभेत असंच झालं, पाडण्याच्या भूमिकेने महाविकास आघाडी मैदानात उतरली, पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता. त्यामुळे विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारतील की तुम्ही या देशाला काय दिलंय, या राज्याला काय दिलंय आणि काय देणार आहात, हा नक्कीच प्रश्न विचारेल. फेक नेरेटिव्ह केले, संविधान बदलू, अमुक करू, तमुक करू, असं मोदीजी आले तर असं होईल, असं होईल. अरे मोदीजी दहा वर्ष प्रधानमंत्री राहिले, संविधानाला धक्का लागला नाही, तर संविधान सशक्त करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज अशा फेक नेरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालं, पण आज लोकांचे डोळे खाडकन उघडले गेले. कोणत्याही प्रकारचं नेरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये आता चालणार नाही. चालेल तर ते फक्त आणि फक्त विकासाचं नेरेटिव्ह चालेल आणि विकासाचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व त्यांच्या पाठीशी आता सरकार आलं दिल्लीत, त्यामुळे दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आलं तर या भागाच्या विकासाला गती मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत सुजाणपणे आपण मतदान येणाऱ्या वीस तारखेला सुरेश खाडे यांना करा अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि कुठल्याही फेक नॅरेटिव्हला, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. मोठ्या संख्येने आपण कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आमच्या महायुतीला एक आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी द्या. असा विश्वास मला वाटतो की हे एक आपलं नातं तयार झालं. मी आज इथे आले की यांची गरज कधी वाटली नाही. मला वाटतं आपलं गाव आहे, आपल्या घरचे लोक आहेत, कशाला इथे वेळ द्यायचा. पण हे म्हणलं ना, आता लोकांची इच्छा आहे की ताईला आम्हाला जवळून बघायचं, बोलायचं. मी म्हणल्याने तुम्ही मतं देणार नाही, तुम्ही मतं देणारच आहे, पण माझं काम आहे तुम्हाला सन्मान देणं. तुमच्यासमोर हात जोडून माझ्या महायुतीसाठी मतं मागणं आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी इथे उभी आहे. खरं माझं माझं तर राजकारणातला प्रवेश खूप नंतर आहे, पण सुरेश खाडेंचा पाचवी टर्म आहे. पाचवी टर्म म्हणजे माझ्या आधी ते, माझी चौथी असते, माझ्या आधी ते पाच वर्ष राहिलेले आमदार. आणि मुंडे साहेबांनी त्यांना पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं. त्यांच्यावर फार जीव होता मुंडे साहेबांचा. त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांचा फोटो आजही आहे. म्हणजे असं नाही की आज निवडणूक आहे, मी त्यांच्याकडे किती वेळा गेले, मी बघते की खूप.